नमस्कार मंडळी. मंडळी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, नुकसान भरपाईच्या संदर्भात किंवा पीक विम्याच्या संदर्भात काहीतरी चर्चा होईल असं वाटत होतं. जे काही बरसाती अधिवेशन सध्या सुरू आहे त्याच्यात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील असंही वाटत होतं. कर्जमाफीच्या संदर्भात काही निर्णय घेतला जाईल असंही वाटत होतं. कारण तर आजचा दुसरा दिवस आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात बोलल्या जाईल हे जे काही वाटत होतं अशा पल्लवी झाल्या होत्या. आता सध्याच्या परिस्थितीला वाटत नाही की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात बोलल्या जाईल. आता एकीकडे शेतकऱ्यांच्या विषयी कोणतं कोणी ना कोणीतरी घाण बोलते. जे काही बबन लोणीकर होते त्यांनी विधान केलं, घाण शब्द बोलले, तुमच्या आईला, तुमच्या बापाला, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, तुमच्या अंगावरचे कपडे आमचे आहेत, तुमचे बुटं आमचे आहेत, असं जे काही विधान केलं होतं आणि त्याचाच जे काही सार असेल ते आज अधिवेशनात मांडण्यात आलेलं आहे. आणि जे काही काँग्रेसचे नाना पटोले आहेत त्यांनी ते मांडलं. त्या ठिकाणी असंही बोलून दाखवलं की तुमचा बाप असेल जो काही असेल ते तो शेतकऱ्यांचा बाप नाही असं नाना पटोले यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. त्या ठिकाणी जे काही वरिष्ठ असतात त्यांनी त्या ठिकाणी उचित नाही असं तसं नाही बोलले आणि तुम्ही या विषयावरती बोलू नका, तुम्ही कोणत्या भाषेत बोलता याचं भान ठेवा असं नाना पटोले यांना सुनावलं. खरं तर सांगायचं जर झालं तर मग एखादा भाजपचा कार्यकर्ता असेल, एखादा आमदार असेल, खासदार असेल, हा काही एखाद्या पक्षाचा नाही, पक्षाचा नसतोच मुळीत. परंतु ज्या पद्धतीने हे घाण शब्द बोलतात, आपले कृषी मंत्री लाभलेले ते सुद्धा घाण बोलले होते. त्यानंतर जे काही दानवे होते ते सुद्धा सत्तेत असताना घाण बोलले होते, साले लढत राहतात असं ते बोलले होते. आणि जे काय आता बबनराव लोणीकर होते हे सुद्धा त्याच विषयावरती बोललेले आहेत. त्यानंतर जे काही नाना पटोले असतील त्याने तो विषय मांडला, जे काही स्पष्टीकरण होतं ते काय बोलले होते त्या विषयावरती ते चर्चा करत होते. परंतु त्यांना आज काही दिवसापुरतं, एका दिवसापुरतं निलंबित करण्यात आलेले आहे. खरं तर मग शेतकऱ्यांचे प्रश्न कोण उचलणार, कारण तर विरोधी पक्ष राहिलेला नाही. आणि जर एखादा प्रश्न मांडल्यानंतर जर नाना पटोले सारख्या माणसाला खाली बसवल्या जाते, त्याला बोलू दिल्या जात नाही, सस्पेंड केलं जाते, एका दिवसासाठी निलंबित केले जाते, मग शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणार का? हा एक मोठा प्रश्न आहे. आता जे काही बरसाती अधिवेशन आहे त्या कर्ज त्याच्या विषयावरती म्हणजे त्या ठिकाणी जे काही आज चर्चा सुरू झालेली आहे, आजचा दुसरा दुसरा दिवस आहे आणि एकंदरीत जे काही कर्जमाफीचा विषय असेल हा घेतला जाईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तर सरकार जर सरकार जे काही असेल, सरकार म्हणते की विशिष्ट आहे विशिष्ट टाइम आल्यानंतर किंवा जे काही गरजू शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, टाइम आल्यानंतर करू किंवा त्याचा जे काही अभ्यास असेल ते केल्यानंतर करू, अशा पद्धतीचे उत्तर सध्या मिळत आहे. मग शेतकरी मेल्यावर पैसे मिळणार का, हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण तर जे काही शेतकऱ्यांना पाहिजे ते मिळत नाही. सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील किंवा तुरीचे भाव असतील, हरभऱ्याचे भाव असतील ही मिळत नाहीत. जसं आधारित खर्च असेल, जो काही खर्च शेतकऱ्यांना होतो त्याचं उत्पन्न जे काही असेल त्याच्या खर्चावरती सुद्धा जे काही उत्पन्न निघते किंवा जे काही खर्च असेल त्याचा खर्च सुद्धा निघत नाही. आणि एकंदरीत मग जर शेतकऱ्यांना पैसाच नसेल तर मग बँकेचं कर्ज कसं फेडणार? जे काही अधिवेशनात तुम्ही काही जे काही विधानसभेपूर्वी आश्वासन दिलं होतं त्याविषयी तुम्ही बोलत नाही किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काही बोलल्या जात नाही. सोयाबीनचा भावाचा प्रश्न असेल, कापसाच्या भावाचा प्रश्न असेल, तुमचा दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, एकीकडे शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात आलेले परंतु कमी पैसे वाटप आलेले, म्हणजे कुठे दोन हजार रुपये, कुठे तीन हजार रुपये. हा जर पीक विमा असेल तर मग शेतकऱ्यांचा फायदा तरी काय? कारण तर सोयाबीनची बॅग जरी घ्यायची असले घ्यायची असेल तर तीन हजार रुपयाची बॅग मिळते. मग तीन हजार रुपयाची बॅग असेल, त्याचा खत असेल, त्याचा फवारणीचा खर्च असेल, खुरपणीचा खर्च असेल, हा सुद्धा निघत नाही. मग शेतकरी कर्ज जे काही बँकेचं कर्ज असेल तो कुठून भरणार, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तर जवळ मुलाचे शिक्षण असेल याच्यात मोठी वाढ झालेली आहे, जो काही भ्रष्टाचार असेल तो सुद्धा मोठ्या प्रमाणात सध्या होत आहे. एखादा अधिकारी जरी असेल, नुकसान भरपाईचा बराच काही घोटाळा त्या ठिकाणी निघाला होता जालन्याचा सुद्धा. त्या ठिकाणी जालन्याचे जे काही शेतकरी होते परस्पर त्यांचे पैसे उचलण्यात आलेले, असे बरेच काही प्रश्न असतील. या विषयावरती कोणी बोलायला तयार नाही. नुकसान भरपाईच्या संदर्भात कोणी बोलत नाही, पीक विम्याच्या संदर्भात कोणी बोलत नाही, कर्जमाफीचा निर्णय घेतला जात नाही. आता जे काही अधिवेशन सध्या सुरू आहे या अधिवेशनात कमीत कमी कर्जमाफीचा निर्णय जर घेतला तर मग शेतकरी सुद्धा कुठेतरी समाधानी राहू शकतो, त्याचा जो काही उदरनिर्वाह असेल तो भागेल. परंतु या कर्जमाफीच्या विषयावरती बोलल्या गेलं पाहिजे. मग जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल तर तुम्हाला पाच वर्ष पडलेले आहेत, जे काही महत्त्वाचा अधिवेशन असते त्या अधिवेशनात जर अशा पद्धतीच्या जर चर्चा नाही झाल्या, ठराव पास नाही झाला तर मग त्याच्यासाठी जो काही निधी लागेल ते सुद्धा मंजूर होणार नाही. परत दुसरं काही अधिवेशन असेल त्याची वाट पाहिल्या जाईल, मग हिवाळी अधिवेशन असेल त्याची वाट पाहिल्या जाईल, उन्हाळी अधिवेशन असेल त्याची वाट पाहिल्या जाईल. मग नेमकं शेतकऱ्यांच्या पदरात काय पडेल हा एक मोठा प्रश्न आहे. आता या संदर्भात मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.